Good morning friends, आज आपण चर्चा करणार आहोत एक महत्त्वाचं टॉपिक आहे, ते म्हणजे दारू सोडवण्यासाठी वापरण्यात येणारी गोळीबद्दल. मित्रांनो, आपल्या समाजामध्ये बरेच असे लोक आहेत जे दारूच्या आहारी गेलेले आहेत. बरेच कुटुंबामध्ये ही फार मोठी अडचण आहे मित्रांनो, ज्यामध्ये त्या घरातला कर्ता पुरुष हा दारूच्या आहारी गेलेला आहे. त्या ठिकाणी मुलाचं शिक्षण चालू आहे, मुलीचं लग्न आहे, तरीसुद्धा त्या संबंधित व्यक्तीचं, त्या कर्ता पुरुषाचं घराकडे लक्ष राहत नाही, कारण हा दारूच्या आहारी गेलेला असता मित्रांनो. त्याच्यामुळं बरेच असे लोक आहेत ज्याच्यामध्ये शिक्षणाला विद्यार्थी आहेत, ते सुद्धा त्या ठिकाणी दारूच्या आहारी गेलेले आहेत. त्याच्यामुळं हा एक फार महत्त्वाचा टॉपिक आहे मित्रांनो. पूर्ण व्हिडिओ एंडपर्यंत बघा, त्यामध्ये आपण सविस्तर या ठिकाणी चर्चा करणार आहेत की दारूची गोळी कोणती असते, त्याचा डोस कसा असतो, कशा स्वरूपात त्या पेशंटला दिली पाहिजे, त्या पेशंटला सांगणं गरजेचं आहे का, जो मनुष्य जो समोरचा व्यक्ती दारू पित आहे त्याला आपण त्या ठिकाणी गोळी चालू करायची आहे तर त्याला सांगणं गरजेचं आहे का, किंवा त्याला कोणत्या डोसमध्ये ती गोळी द्यायला पाहिजे, केव्हा द्यायला पाहिजे, ची सविस्तर चर्चा आपण करणार आहेत. त्या गोळीचा काही दुष्परिणाम आहे का, त्याचे साईड इफेक्ट्स आहेत का, आणि ते गोळी कशा प्रकारे ॲक्शन करते आपल्या शरीरामध्ये, ते पण आपण या ठिकाणी सविस्तर पाहणार आहोत. मित्रांनो, आपल्या समाजामध्ये दारूचं प्रमाण फार वाढलेलं आहे. बऱ्याच स्त्रिया माझ्याकडे तक्रार घेऊन येतात, डॉक्टर साहेब आमच्या घरी असा असा व्यक्ती आहे, तो दारू पित आहे, त्याला गोळी कशामधून देऊ मी, त्याला सांगायची गरज आहे का, गोळी वरणामध्ये किंवा चहामध्ये किंवा भाकरीमध्ये दिली तर चलते का, या सगळ्या प्रश्नाचं उत्तर त्या ठिकाणी मी तुम्हाला देणार आहे. या गोळीचा काही साईड इफेक्ट, दुष्परिणाम आहे का, हे पण आपण चर्चा करणार आहेत मित्रांनो. आता सगळं व्यवस्थित आपण त्या ठिकाणी पाहणार आहेत. सगळ्यात महत्त्वाचं त्या गोळीचं नाव आहे अल्कोनिल 500 किंवा अल्कोनॉल 500, हे ब्रँड नेम आहेत मित्रांनो. याच्यामध्ये 250 mg आणि 500 mgमध्ये दोन स्ट्रेंथमध्ये ही गोळी मार्केटमध्ये आपल्याला भेटते, जी दारू सोडवण्यासाठी डॉक्टरांकडून वापरण्यात येते. मित्रांनो, याचं महत्त्वाचं म्हणजे ह्याचं कंटेंट आहे डायसल्फिराम 250 mg आणि 500 mg या स्ट्रेंथमध्ये येतं. डायसल्फिराम हे ह्या औषधाचं कशा प्रकारे ॲक्शन होतं, हा दारू पिणाऱ्या माणसाला त्या सवयीपासून कसं सोडवतो, हे पण या ठिकाणी आपण पाहणार आहेत. मित्रांनो, जी व्यक्ती एखादी जेव्हा दारू घेते तर त्याच्यामध्ये त्याचं रूपांतर, त्या दारूचं रूपांतर ॲसिटाल्डिहाइड नावाचा केमिकलमध्ये होतो, त्याच्यानंतर त्याचं रूपांतर ॲसेटेटमध्ये होतं आणि त्याच्यानंतर त्याचं रूपांतर कार्बन डायऑक्साईड आणि वॉटरमध्ये होतं. अशा प्रकारे ही सायकल असते आणि ही सायकल जेव्हा एखादा व्यक्ती अल्कोहोल घेतो तर ही सायकल पूर्ण शरीरामध्ये पार पडत असते. पण मित्रांनो, काय होतं, जेव्हा आपण हे डायसल्फिरामची गोळी जेव्हा त्या व्यक्तीला देतो दारू सोडवण्यासाठी, तर त्या ठिकाणी हे डायसल्फिरामची जी गोळी जेव्हा शरीरात जाते ती काय करते, हे अल्कोहोलचं जे आपल्या शरीरात जे पचन होणार आहे ते होऊ देत नाही मित्रांनो. ॲसिटाल्डिहाइडपर्यंतच ती ट्रान्सफॉर्मेशन दारूचं होतं आणि तिथेच थांबतं. ॲसिटाल्डिहाइड हा एक फार म्हणजे शरीराला त्रास देणारा एक केमिकल आहे मित्रांनो. त्याच्यामुळं हे जे डायसल्फिराम जे औषध आहे ते आपल्या दारूला पचन होऊ देत नाही आणि शरीरामध्ये ॲसिटाल्डिहाइड त्या ठिकाणी साचायला सुरुवात होते मित्रांनो. आता काय होतं, जेव्हा हा व्यक्ती हा गोळीवर चालू आहे आणि जर का समजा ह्या व्यक्तीनं त्या ठिकाणी ड्रिंक केलं, अल्कोहोल घेतली किंवा त्या ठिकाणी तो दारू पिला तर त्याच्यावर गंभीर अशा प्रकारचे त्या ठिकाणी साईड इफेक्ट्स व्हायला चालू होतात. जसे की त्या पेशंटचं डोकं दुखायला लागतं, त्याला उलटी व्हायला लागते, त्याच्यानंतर त्याच्या पोटात दुखायला लागतं, चक्कर यायला लागते, छातीत धडधड, ज्याला आम्ही पाल्पिटेशन म्हणतो, तसा प्रकार होऊ लागतो. तसेच त्या ठिकाणी त्याचं बीपीही लो होतं आणि त्याला चक्कर चालू होते, त्याच्यानंतर त्याला घाम फार येतं. अशी लक्षणं त्या पेशंटमध्ये होतात आणि पेशंट फार घाबरतो. त्याच्यामुळं काय होतं, ते पेशंट जेव्हाही हा गोळीवर असेल तर अजिबात दारू प्यायच्या मार्गाला जात नाही मित्रांनो. आणि ही गोळी अशी ॲक्शन करते, जेव्हाही हा व्यक्ती दारू पिल तर त्याला ह्या प्रकारचे लक्षण आढळतात. त्याच्यामुळं तो घाबरून त्या ठिकाणी दारूच्या सवयीला सोडून देतो मित्रांनो. ह्या प्रकार ह्या ह्या गोळीचं ॲक्शन होतं मित्रांनो. त्याच्यानंतर आपल्याला आता बघायचं आहे ह्याचा डोस कसा आहे. डोस हा दोन स्ट्रेंथमध्ये असतं, 250 mg आणि 500 mg. हा डोस त्या ठिकाणी द्यायचं हे आपले संबंधित डॉक्टर जे त्या ठिकाणी आपल्या पेशंटला गोळी चालू करणार आहेत, 250चा डोस द्यायचा का 500चा डोस द्यायचा त्या ठिकाणी ते डॉक्टर आपले ठरवतील मित्रांनो. त्याच्यानंतर आपल्याला जाणून घ्यायचं, ह्याच्यानंतर बऱ्याच लोकांचा असा प्रश्न असतं की डॉक्टर साहेब, आम्हाला त्यांना आम्ही सांगणार नाहीत, आम्ही त्या ठिकाणी त्यांना चहामध्ये गोळी देऊ शकतो का किंवा भाकरीमध्ये घालून गोळी देऊ शकता का? मित्रांनो, माझा त्यांना सल्ला आहे की असं आपण अजिबात करू शकत नाही. एक तर त्या गोळीचं ॲक्शन प्रॉपर होणार नाही त्याच्यानंतर, आणि जर का आपण त्या पेशंटला, जे पेशंट दारू पित आहे, जे व्यक्ती दारू पित आहे, त्याच्याला जर आपण काउन्सिलिंग न करता, त्याला न सांगता जर आपण ह्या ठिकाणी दारूची गोळी चालू केली आणि नंतर तो जर व्यक्ती जाऊन दारू पिला तर त्याला ठिकाणी त्याला खूप साईड इफेक्ट्स होऊ शकतात. मी आताच सांगितलं, जसे की चक्कर येणे, घाम येणे, छाती धडधड होणे, उलटी होणे, पोटात दुखणे. त्याच्यानंतर काही प्रमाणामध्ये काही पेशंट्समध्ये बीपीसुद्धा फार लो होतं आणि त्या पेशंटला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करावं लागतं मित्रांनो. त्याच्यामुळे पेशंटला न सांगता गोळी देणं हे अत्यंत चुकीचं आहे मित्रांनो. त्या ठिकाणी आपण कधीही असं करू नका. पेशंटला डॉक्टरांच्या जवळ न्या, डॉक्टरांना काउन्सिलिंग करू द्या. डॉक्टर हे काउन्सिलिंग करतील त्या पेशंटची, कारण डॉक्टरला शिक्षण घेत असताना सुद्धा त्या ठिकाणी सायकॅट्रिकचा सब्जेक्ट असतं, त्या ठिकाणी त्यांना मार्गदर्शन केलेलं असतं आणि ते दारू सोडवणाऱ्या व्यक्तीला व्यवस्थित काउन्सिलिंग त्या ठिकाणी करू शकतील आणि त्या ठिकाणी काउन्सिलिंग केल्यानंतरच आपल्याला त्या ठिकाणी मित्रांनो गोळी चालू करायची आहे. ही जी गोळी आहे ती न सांगता अजिबात चालू करू नका. याला भाकरीमध्ये वगैरे कशामध्येच आपल्याला त्या ठिकाणी द्यायचं नाही मित्रांनो. आणि समजा आपण डॉक्टरांना दाखवलं, डॉक्टर काउन्सिलिंग केले आणि आपलं त्या ठिकाणी गोळी चालू केली, तर काही पेशंटला, बऱ्याच कमी पेशंटमध्ये, समजा एखाद्या 1000 पेशंटला आपण गोळी चालू केली तर एखाद्या पेशंटमध्येच काही साईड इफेक्ट होऊ शकतात, जसे की त्याची पोटदुखी आहे, चक्कर आहे किंवा चेहरा लाल होणे, असे साईड इफेक्ट येऊ शकतात. तर फार रेअर असतात, ह्याच्यामध्ये त्या ठिकाणी काळजी करायची गरज नाही मित्रांनो आपल्याला. आता हे जी गोळी आहे काही कोणत्या लोकांना कोणत्या लोकांना जमत नाही मित्रांनो, कोणत्या लोकांना जमत नाही ते पण मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. जे लोक त्या ठिकाणी लिव्हरचा आजार आहे, गंभीर लिव्हरचा आजार आहे, लिव्हर सिरोसिस आहे, जॉन्डिस आहे, तशा लोकांना ही गोळी आपल्याला देता येत नाही मित्रांनो. तसेच ज्या लोकांना हार्टचा आजार आहे, हृदयाचा आजार असणाऱ्या लोकांनासुद्धा ही आपल्याला दारू सोडवायची गोळी देता येत नाही मित्रांनो. तसेच जे लोक सिव्हिअर डिप्रेशनमध्ये आहेत किंवा सायकोसिस नावाचा जे एक मानसिक आजार आहे त्यामध्ये सुद्धा असणाऱ्या लोकांना ही गोळी आपल्याला त्या ठिकाणी देता येत नाही. हे तुम्हाला या ठिकाणी मी त्याची माहिती दिलेली आहे मित्रांनो. गोळीचा डोस किती असायला पाहिजे, त्याच्यानंतर गोळी कशी द्यायला पाहिजे, गोळी आता कशी द्यायला पाहिजे हे पण या ठिकाणी तुम्हाला सांगतो. गोळी सकाळी ब्रेकफास्टनंतर, सकाळी नाश्ता झाला की नाश्ता झाल्याबरोबर एक गोळी डॉक्टरांनी सांगितल्याप्रमाणे पाण्यासोबत त्या ठिकाणी आपल्याला द्यायचं आहे. आणि आपल्याला अजिबात त्या ठिकाणी कोणत्याही अन्नामध्ये मिक्स करून किंवा पेशंटला न सांगता ही गोळी द्यायची नाही. कारण एकदा समजा गोळी तुम्ही दिलात न सांगता आणि पेशंट जर बाहेर जाऊन तो दारू पिला तर त्या ठिकाणी त्याला गंभीर साईड इफेक्ट होऊ शकतात बरं का. त्याच्यामुळं आणखीन एक काळजी या ठिकाणी मी तुम्हाला घ्यायची आहे ते सांगतो. समजा ही गोळी तुम्ही जेव्हा चालू केली तर त्या ठिकाणी अल्कोहोल असणारे जे काही कफ सिरप्स असतात, खोकल्याचे औषध असतात किंवा असे काही टॉनिक असतात ज्याच्यामध्ये अल्कोहोलचं प्रमाण थोडंसंच असतं, पण त्याचे परिणाम शरीरात जाऊन त्या ठिकाणी त्या गोळीसोबत रिॲक्शन होऊन त्या व्यक्तीला दुष्परिणाम होऊ शकतं. त्याच्यासाठी अल्कोहोल असणारी टॉनिक किंवा अल्कोहोलचं कंटेंट असणारी कफ सिरप, खोकल्याचं औषध आपल्याला त्या ठिकाणी टाळायचं आहे. किंवा तुम्ही जेव्हा एखाद्या डॉक्टरला दाखवायला जेव्हा जाणार आहेत, त्या व्यक्तीचं ट्रीटमेंट चालू आहे, त्याला ती गोळी चालू आहे दारू सोडवण्यासाठी आणि त्या व्यक्तीला तुम्ही डॉक्टरांकडे इतर आजारासाठी दाखवायला घेऊन गेलात तर त्या डॉक्टरला पूर्ण कल्पना द्या की डॉक्टर साहेब यांना असं असं डायसल्फिराम 250 mg 500 mgची गोळी चालू आहे. तर मग त्या ठिकाणी ते डॉक्टर साहेब दुसऱ्या पर्यायानं दुसऱ्या खोकल्याचं औषध किंवा पर्यायानं दुसरं टॉनिक ज्याच्यामध्ये अल्कोहोल नाही असं देतील मित्रांनो. त्याच्यामुळं प्रत्येक माझं असं आव्हान आहे प्रत्येक माणसाला, प्रत्येक स्त्रियांना, प्रत्येक भारतातल्या नागरिकांना, समजा आपल्या घरी हा एखादा व्यक्ती नसेलही किंवा आपल्या शेजारी असेल तर प्रत्येकाला हे गोळीबद्दल माहिती असणं गरजेचं आहे. आणि त्या ठिकाणी याचे ॲक्शन कशी होते, ही गोळी शरीरात काम कशी करते, त्याच्यानंतर हे कशा प्रकारे देऊ शकतो आपण, किंवा एखादा आपल्याला आढळलं एखाद्या व्यक्ती आणि त्या फॅमिलीची इच्छा असेल की ह्याला दारू सोडवायची आहे, आमचं मुलगा आहे, आमचे पती आहेत, आमचे वडील आहेत, फार दारू पित आहेत, त्यांना दारू सोडवायचं आहे, तर त्या ठिकाणी तुम्ही संबंधित आपल्या जे फॅमिली डॉक्टर आहे त्यांच्याकडे जाऊन त्या ठिकाणी ह्या गोळीबद्दल विचारा आणि त्या ठिकाणी ही गोळी डॉक्टरांच्या सल्ल्याखाली या ठिकाणी आपल्याला गोळी चालू करता येईल आणि पेशंटला त्या ठिकाणी याचा लाभ पोहोचेल, दारूची सवय सुटेल. मित्रांनो, त्याबद्दल तुम्हालाही त्याचं पुण्य भेटणार आहे त्या ठिकाणी. तरी ही इन्फॉर्मेशन जर आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. Thank you.